महाराष्ट्रासह संपूर्ण देशात संतापाची लाट निर्माण करणाऱ्या बदलापूर येथील शाळेतील दोन मुलींच्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांच्या गोळीबारात ठार झालाय. तुरुंगातून पोलीस कोठडीत नेण्यात येत असताना त्यानं पोलिसांकडून बंदूक हिसकावून घेतली आणि गोळीबार केला. यात एक पोलीस अधिकारी जखमी झाला. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षय जखमी झाला. त्यानंतर त्याला तातडीनं कळवा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत घडलेल्या या प्रकरणानंतर राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिले. फडणवीस यांनी अक्षय शिंदेच्या मृत्यू झाल्याच्या वृत्ताला दुजोरा दिलाय. बदलापूर घटनेनंतर चौकशीत अक्षय शिंदेनं अन्य दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. यापैकी एका गुन्ह्यात न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी दिली होती. त्यानुसार बदलापूर पोलीस त्याचा ताबा घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेलं होतं. अक्षय शिंदेला तुरुंगातून ताब्यात घेऊन जात असताना त्यानं शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. त्याला रोखण्याचा प्रयत्न करत असताना API Nilesh More हे देखील गंभीर जखमी झालेत. या दोघांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. असा झाला एन्काऊंटर. कोर्टाकडून कोठडी मिळाल्यानंतर बदलापूर पोलीस अक्षय शिंदे याला ताब्यात घेण्यासाठी तळोजा तुरुंगात आले. संध्याकाळी 5:30च्या सुमारास पोलीस त्याला तुरुंगातून घेऊन निघाले. 6:30च्या सुमारास मुंब्रा येथे आले. अक्षयने शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडील बंदूक हिसकावून घेतली आणि 2 गोळ्या झाडल्या. यात API Nilesh More हे जखमी झाले आणि त्यानंतर सोबत असलेल्या पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी 3 गोळ्या झाडल्या. यात अक्षय जखमी झाला. त्याच्या डोक्याला एक गोळी तर शरीरावर दुसरी गोळी लागली. या घटनेनंतर पोलिसांनी अक्षय शिंदे तातडीने कळवा येथील रुग्णालयात नेले, तर जखमी API Nilesh More यांच्यावर ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अक्षयने केलेल्या गोळीबारात त्यांच्या पायाला एक गोळी लागली आहे. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. ही बनावट चकमक असल्याची टीका पृथ्वीराज चव्हाण, सुषमा अंधारे यांनी केली आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.